नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचं पान ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण बोलणार आहोत शेवग्याचं झाड. आता शेवग्याचं झाड म्हटलं तर आपल्याला सगळ्यांना परिचयाचं आहे. आपल्या गावी म्हणा, शहरात म्हणा, बहुतेक जणांच्या दरवाज्यात असतं. शेतात तर गावी गेलं तर शेता शेतांमध्ये शेवग्याचे झाडं असतात. काही लोक शेत शेवग्याच्या झाडाची शेती देखील करतात. अशी ही शेवग्या झाड आता शेती करतात तर त्याची जी पानं आहेत ती पानं आयुर्वेदमध्ये खूप महत्त्वाची मानल्या गेलेली. आणि राहिला आयुर्वेदमध्ये त्याचं मानल्या गेलं जे, आणि दुसरं शेवग्याच्या झाडाचे पानं फूल जे आहेत ते सुद्धा आपण चटणी बनवतो घरात आणि ते ती पण खायला खूप स्वादिष्ट असतात. आता शेवग्याच्या शेंगा आपल्याला मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात भेटतात, त्यासुद्धा आपण आपल्या जेवणात वापरतोच वापरतो. चला मग आज आपण शेवग्याच्या झाडाचा कुठल्या आजारावर कशा पद्धतीने उपयोग केला जातो याची माहिती घेऊया. मित्रांनो, याच्या अगोदर देखील मी आपल्याला एक शेवग्याच्या झाडावर व्हिडिओ टाकलेला आहे, आता पुन्हा टाकतोय. कारण शेवग्याच्या जे औषधी गुण आहेत ते अनगिणित आहेत, सांगेल तेवढा कमी आहेत, इतके औषधी गुण शेवग्याच्या झाडामध्ये आहे. आज आपण प्रथम पहिला माहिती घेऊया कुठल्या आजारावर चालणार आहे. ज्या लोकांना लखवा मारला लखवा मारलेला आहे, लखवा झालेला आहे, अशा लोकांना आजचा हा नुस्खा, हे औषधी खूप महत्त्वाची पडणार आहे. ज्या लोकांना संधिवात आहे, वात आहे, ज्या म्हणजे वात म्हणजे ऐंशी प्रकाराचे वात असतात, पित्त चाळीस प्रकाराचे आणि कफ वीस प्रकाराचे. आता त्याच्यामध्ये वात जे आहे हे बघा, हे अशी जी हाताची ही मनगट, एक सांधे, हे सांधे, गुडघ्याचे सांधे, पायाचे सांधे, पाय सुजून जाणं, हे बोटाचे सांधे, असे थंडीचे दिवस असल्या कारणामुळे थंड पाण्यात हात घातल्यामुळे याचा परिणाम जास्त प्रमाणात जाणवतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ आज आपल्याला मी देत बनवतोय. चला मग आज आपण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपण जर कधी शेवग्याच्या झाडाची साल काढून आणायची आहे आणि तिचा रस काढायचा आहे. रस किती काढायचा आपल्याला, एक तीस एम एलपर्यंत साल कुटून काढायची आहे. वाटलं असं आपल्याला थोडंसं पाणी घालून तिला कुटून घट्ट जेवढा होईल तेवढा घट्ट काढायचा, तीस एम एल रस काढायचा आहे. आणि त्या तीस एम एल रसमध्ये आपल्याला अर्धा चम्मच शुद्ध मध टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही आपल्या आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजरित्या भेटणारी मकर ध्वज वटी ती घेऊन यायची आहे आणि तिचा पवना भाग हा त्या याच्यात टाकायचा आहे. जे तीस एम एलचा आपण जो हे बनवणार आहे, काढा बनवणार आहे, म्हणजे काढा झाला रस, त्या रसामध्ये मकरध्वज पावणा भाग, अर्धा चमच मध, हे जर कधी आपण सकाळी खाली पोट चाय नाश्त्याच्या अगोदर ब्रश केल्या केल्या जर कधी आपण घेतोय, घेतल्यानंतर एक तास आपण काही खायचं नाही, असं जर कधी आपण करतो तर आपल्याला थोड्याच दिवसात पूर्णपणे आपला अर्धांग वायू हा पूर्णपणे आपल्याला दिसेल की व्यवस्थित होताना. दुसरा, ज्या लोकांना संधिवातचा त्रास आहे त्यांचासुद्धा संधिवात निघून जातो. ज्या लोकांना गठियावातचा त्रास आहे, आमवातचा त्रास आहे, आमवात गठियावात एकच आहे, हे हे सुद्धा आपल्याला पूर्ण निघून जाण्यास मदत करते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमच्या आयुर्वेदामध्ये आमचे जे पूर्वजचे गुरुजी आहे, आम्ही गुरु म्हणेल त्यांना, कारण का त्यांनी हे सर्व काही एक ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे. आयुर्वेदिचार्य त्यांनी सांगितलेलं आहे. हा जो मी उपाय सांगतो आपल्याला, शेवग्याच्या झाडाचे सालीचा रस तीस एम एल, अर्धा चमच शुद्ध मध, मकरध्वज वटी पाऊण भाग हे टाकून जर कधी आपण नित्यनियमाने सकाळी जर कधी कॅन्सरच्या पेशंटला देतोय, कॅन्सरवर सुद्धा हा इलाज लागू पडू शकतो, असं त्यांनी याच्यामध्ये ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे. चला मग आता दुसरा उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. दुसरा उपाय, एक आपण पाव किलो आपण याची मुळी काढून, शेवग्याच्या झाडाची मुळी काढून आणायची आहे, तिच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि ती अर्धा लिटर पाण्यामध्ये आपल्याला उकळावाय ठेवायची, क्षमा असावी, अर्धा लिटर पाण्यात टाकून ठेवायची कमीत कमी दोन तास. दोन तासानंतर ती व्यवस्थित कुचकरून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाण्यात टाकून तिला मसळून घ्यायची चांगली, आणि ती तशीच मंद आचेवर म्हणजे आ उक उकळायचं आहे तिला, अष्टमांस काढा करायचा आहे. त्या अष्टमांस काढ्यामध्ये आपल्याला आता अष्टमांस काढा झाल्यानंतर तो उतरवून घ्यायचा खाली. खाली घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चार रती गुण चार रती ओवा टाकायचा आहे. चार रती म्हणजे किती? एक गुंज म्हणजे एक रती. चार गुंजेच्या वजनाबरोबरचा ओवा पावडर टाकायची आहे, चार गुंजेच्या वजनाबरोबरची सुंठ पावडर टाकायची आहे आणि एक गुंजेच्या वजनाबरोबरचीच आपल्याला शुद्ध हिंग टाकायचा आहे. आपण जर कधी हा काढा सकाळी जर कधी खाली पोट घेतोय, पंधरा दिवसात सर्व प्रकाराचे वात आपल्या शरीरातून पूर्णपणे नष्ट होऊन जातील, ही गॅरंटी आहे. मित्रांनो, आम्ही जे काही मी जे काही आपल्याला व्हिडिओ टाकत असतो हे अनुभव सिद्ध असतात. मी स्वतः माझ्या काही लोकांना सांगत असतो, त्याचा उपयोग केला जातो आणि केल्यानंतर त्यांना आराम पडल्यानंतर हा हा व्हिडिओ मी आपल्याला टाकत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातनं, कुठल्या तालुक्यातला, कुठल्या जिल्ह्यातनं बघतोय तेवढं कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.